नमस्कार, जय हिंद. B J academy YouTube channel आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, अ, मुंबई पोलीस भरती जी झाली होती त्या मुंबई पोलीस भरतीमध्ये ज्या पण काही उमेदवाराचे सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्व उमेदवारांना बघा, अ, नियुक्तीचं जे आदेश आहे ते अ, देण्यात आलेले आहे नेमणुकीबाबतचं. मग त्याबद्दलचा हा व्हिडिओ आपला असणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला जर कोण नवीन असेल तर व्हिडिओ आपल्या लाईक करा, कमेंट्स करा, तसंच सबस्क्राईबसुद्धा करा आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्या. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीनं जे पण काही गव्हर्नमेंट नोकरी असेल, सरकारी नोकरी वगैरे असेल त्या संदर्भात मी माहिती पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. वेगवेगळे जी आर असतात, काही म्हणजे पेपरचे कात्रण वगैरे असतात. ठीक आहे मित्रांनो, चला मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल कारण की याच्यामध्ये जरा माहिती जास्त आहे. मला तुम्हाला संपूर्ण माहिती म्हणजे सांगणं महत्त्वाचं वाटतं मित्रांनो. ठीक आहे, चला व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. यामध्ये बघा, हा पत्र आहे दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीसचं. तर नियुक्ती सूचना क्रमांक पाच, यामध्ये मुंबई पोलीस शिपाई भरती जी दोन हजार बावीस तेवीसला जी झाली होती त्या भरतीचे नेमणुकीचे आदेश. यामध्ये विषय आहे मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत. तर पुढे बघा, संदर्भ कुठला घेतला त्यांनी, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची जी भरती म्हणजे तेवीसची भरती होती ती, त्याचा संदर्भ आहे मित्रांनो. याच्यामध्ये बघा, उपरोक्त संदर्भानुसार मुंबई पोलीस शिपाई पदाची अंतरिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. चारित्र्य पडताळणी अहवाल निरंक प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणातील प्रमाणपत्रांच्या पडताळणीच्या अधीन राहून तसेच वैद्यकीय चाचणी घेण्यात येत असून जे उमेदवार वैद्यकीय चाचणीत पात्र ठरतील अशा उमेदवारांना दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहे. तर मित्रांनो, यामध्ये काय सांगितलं, वैद्यकीय जी काही चाचणी आहे, वैद्यकीय चाचणीमध्ये जे पण काही उमेदवार पात्र होतील, वैद्यकीय चाचणी तुमची सव्वीस मेला असणार आहे. त्या म्हणजे वैद्यकीय चाचणीमध्ये जे पण काही उमेदवार पात्र होतील त्यांना सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येणार आहेत, कारण की वैद्यकीय चाचणी आता सुरुवात पण असेल. यामध्ये बघा, सोबतच्या यादीत नमूद केलेल्या तीनशे एक उमेदवारांनी दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी वैद्यकीय चाचणी तथा नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी, ज्या दिवशी तुमचं म्हणजे नियुक्ती आदेश आहे त्याच दिवशी तुम्हाला वैद्यकीय चाचणीसुद्धा केली जाणार आहे एका दिवशी. त्यामुळे तुम्हाला तुम्ही वैद्यकीय चाचणीला जाताना तुम्हाला तिथं तुम्ही जर वैद्यकीय चाचणीमध्ये जर पात्र ठरला तर तुम्हाला नियुक्ती आदेश देणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, यामध्ये स्वीकारण्यासाठी प्रशिक्षणास जाण्याच्या तयारीनिशी सशस्त्र पोलीस कोळे कल्याण कलिना ठिकाण पाहून घ्या मित्रांनो. कोळे कल्याण कलिना प्रशिक्षण व क्रीडा सांताक्रूज पूर्व मुंबई येथे तुम्हाला सकाळी सात वाजता हजर राहावे. सदर दिवशी जर उमेदवार नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी गैरहजर राहिले तर सदर सदर गैरहजर उमेदवारास मुंबई पोलीस शिपाई पदावर नियुक्त होण्याचे स्वारस्य नाही असे गृहीत धरून त्यांची अंतरिम निवड यादीतून निवड कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल. त्यामुळं ज्या पण काही उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं आहे त्या उमेदवाराने जे ठिकाण सांगितले, जे तारीख सांगितली त्या तारखेला तुम्हाला वैद्यकीय चाचणीसाठी हजर राहायचं आहे आणि त्या दिवशी तुम्हाला म्हणजे नियुक्तीपत्रसुद्धा देणार आहे आणि ते तुम्हाला ट्रेनिंगचे जे काय असेल सुद्धा म्हणजे सूचना वगैरे तुम्हाला त्याच वेळी देणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, आता यामध्ये अजून पुढं काय म्हणले, तसेच त्यांच्या जागी अंतरिम प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्तीसाठी संधी देण्यात येईल. जे पण काही उमेदवार आता वेटिंगला आहेत, जर तुम्ही तिथे हजर न राहिला तर वेटिंगच्या उमेदवारांना ते उचलण्यात येईल असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्यामुळं जे पण काही उमेदवार सिलेक्शन झालेले आहे त्यावेळी तुम्हाला तिथं हजर राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आता याच्यामध्ये काय म्हणले त्यांनी बघा, महत्त्वाची गोष्ट, नियुक्तीसाठी येताना न चुकता सोबत आणावयाच्या आवश्यक बाबी. भरती ओळखपत्र, मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षेचं दोन्ही तुम्हाला म्हणजे जे हॉल तिकीट आलेलं होतं ओळखपत्र ते तुम्हाला घेऊन जायचं आहे. चार पासपोर्ट साईजचे फोटो घेऊन जायचे आहेत. आधार कार्ड व पॅन कार्डसुद्धा घेऊन जायचं आहे सोबत. दैनंदिन गरजेच्या वस्तू घेऊन पोलीस प्रशिक्षणाच्या तयारीने न चुकता हजर राहावे. ज्या पण काही गोष्टी आपल्याला लागतात म्हणजे ट्रेनिंगमध्ये त्या सर्व गोष्टी तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. तसेच आवेदन अर्जामध्ये नमूद केलेली मूळ कागदपत्रे, त्यामध्ये सामाजिक समा सामाजिक समांतर आरक्षण सिद्ध करण्यास सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केले प्रमाणपत्रे, वयाचा दाखला म्हणा किंवा शैक्षणिक अर्हता, अधिवास प्रमाणपत्र, रहिवास दाखला, हे असे जे पण काही म्हणजे डॉक्युमेंट्स आहे तुम्हाला घेऊन जायचं आहे. M M S C I T व इतर जे पण काही स सर्टिफिकेट वगैरे असेल ते घेऊन जायचं आहे. शासनाने वेळोवेळी विहित केलेले लहान कुटुंब प्रमाणपत्र, संगणक हाताळणी प्रमाणपत्र किंवा नियुक्तीपूर्वीचे हमीपत्र, जन्मतारखेचे हमीपत्र नमुना सोबत जोडला असून तो स्वच्छ स्वाक्षरात सोबत भरून आणावे असं त्यां म्हणजे त्यांनी तुम्हाला मित्रांनो सांगितलेलं आहे. ठीक आहे. सोबत नियमित वापरण्यास लागणारे कपडे, विश्रांती करण्याचं साहित्य, दरी, मच्छरदाणी, पांघरून, ताट, वाटी, तांब्या, ग्लास, दाढीचं साहित्य पुरुषांकरिता लागणाऱ्या ह्या गोष्टी, दोन पांढऱ्या बनियन, कॅनव्हास शूज एक जोड लागतो तुम्हाला ते, खाकी नायलॉन सॉक्स आहेत दोन जोड, दोनशे पाणी वह्या घेऊन जायच्या आहेत दोन, एक पेन, गांधी टोपी घेऊन जायचं आहे, एक लोखंडी बकेट, दोन ट्राउझर महिलांकरिता, दोन पांढरे टी शर्ट इत्यादी साहित्य सोबत आणावे. सोबत मेस ॲडव्हान्स रुपये तुम्हाला दोन हजारसुद्धा घेऊन जायचे आहेत मित्रांनो. ठीक आहे. तसेच संपर्कासाठी दिलेला मोबाईल क्रमांक व ईमेल I D अद्ययावत ठेवा. उमेदवाराने आपल्यासोबत चैनीच्या वस्तू किंवा किमती वस्तू, उदाहरणार्थ सोन्याचे दागिने इत्यादी वस्तू आणू नयेत. अशा वस्तू हरविल्यास किंवा चोरीला गेल्यास कोणतीही तक्रार विचारात घेतली जाणार नाही. बरोबर आहे मित्रांनो, तुम्ही ट्रेनिंग सेंटरवर असतात तिथं काही होऊ शकते, त्यामुळे तुम्हाला जे आपण काही मौल्यवान वस्तू असतात ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं नाही. जेवढी तुम्हाला सूचना दिलेली आहे त्याच सर्व वस्तू तुम्ही तिथे म्हणजे सोबत घेऊन गेला तर तुमची ट्रेनिंग अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडणार. आता विशेष सूचना काय दिली याच्यामध्ये, भरती आवेदनपत्र नसल्यास अथवा अपूर्ण कागदपत्रे प्रमाणपत्र असल्यास नियुक्ती देण्यात येणार नाही. नियुक्तीसाठी दिलेल्या दिनांकाच्या वेळी गैरहजर राहिल्यास पूर्वसूचना न देता निवड रद्द करण्याबाबतची कारवाई करण्यात येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी व न चुकता हजर राहावे. सदरची पोलीस शिपाई पदाची जी अस्थायी नियुक्ती आदेशातील अटी व शर्तीच्या अधीन हे आहे व सदरहू अटी व शर्ती उमेदवार बंधनकारक आहे. नियुक्तीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांना भरती निकषांची अर्हतेची पूर्तता न केल्याचे आढळून आल्यास नियुक्ती दिली जाणार नाही अथवा नियुक्तीनंतर नियुक्तीनंतर बघा पात्रतेविषयी त्रुटी आढळून आल्यास उमेदवाराची जी काही निवड आहे ती तात्काळ रद्द करण्यात येईल.
अशा पद्धतीने तुम्हाला सूचना आहे. आता याच्यामध्ये जे तुम्हाला फॉर्म वगैरे सांगितलं होतं ना, ते फॉर्म कशा पद्धतीने आहे पहा मित्रांनो, जे भरून सोबत घेऊन जायचं आहे. शासन सामान्य प्रशासन विभाग अधिसूचना दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच महाराष्ट्र नागरिक सेवा लहान कुटुंबाचा हा म्हणजे प्रतिज्ञापत्र आहे. याच्यामध्ये नमुना अ दिलेला न नियम चार पा जे पण काय असेल तुमचं लहान कुटुंबाचं हे तुम्ही एक वेळा फॉर्म बघून घ्या, कारण की हे संपूर्ण तुम्हाला वाचून सांगायचं मित्र म्हटलं तर मित्रांनो आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने ते फॉर्म आहे. साक्षीदाराचे नाव घ्यायचं, पत्ता घ्यायचं, सही आहे. हा बघा कोणता फॉर्म आहे, अंडरटेकिंग म्हणजे प्रत्येक उमेदवारांनी द्यायचे जे काय हमीपत्र आहे तो हमीपत्र प्रत्येक उमेदवाराला भरून देणं हे बंधनकारकच असते, कारण की हे ब म्हणजे तुम्ही जोपर्यंत देणार नाही तुमच्या पुढच्या प्रक्रियासुद्धा होणार नाही. मित्रांनो हमीपत्रामध्ये काय काय माहिती आहे ते सुद्धा तुम्ही वाचून घ्या. मी स्क्रोल करतोय, व्हिडिओ खूप मोठा होईल ना त्यामुळं. कारण आता बघा पुढे काय होते, संगणक हाताळणी व वापर करण्याबाबतचे प्रमाणपत्र धारण करण्याबाबतचे हमीपत्र, संगणकासाठीचं जे काय तुम्हाला एम एस I T वगैरे लागते त्या संदर्भातला असलेला हा फॉर्म मित्रांनो. ठीक आहे, आता अधिसूचना वित्त विभाग हमीपत्र हे लास्टचा एक हमीपत्र आहे, हे सुद्धा तुम्हाला बघून घ्यायचं आहे. आणि ही लिस्ट आहे, या लिस्टमध्ये आपलं नाव सुरुवातीला तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की आपलं नाव आहे की नाही लिस्टमध्ये, आपण ट्रेनिंगला जाऊ शकतो का नाही, वैद्यकीय चाचणी आपली आहे का नाही, हे सर्व तुम्हाला मित्रांनो लास्टपर्यंत म्हणजे सगळं चेक करून घ्यायचे आहे. आणि ही लिस्ट आहे, ही संपूर्ण लिस्ट तुम्हाला बघून घ्यायची आहे बाबा, कारण की यामध्ये नाव असेल तरच तुम्हाला म्हणजे पुढे चान्स असणार आहे. हे पहा मित्रांनो लिस्ट आहे आणि हे मी स्क्रोल करतोय, तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. यामध्ये आपलं नाव असेल तर तयारी. आता तुम्हाला माहीतच असणार आहे मुंबईवर म्हणजे जे म्हणजे मुंबईची काही भरती झाली होती त्यामध्ये सर्व उमेदवार, कारण की एवढ्या सहजासहजी कोणी म्हणजे असं हे करणार नाही आहे, कारण तुम्हाला तत्पर राहायचं आहे, कंटिन्यू म्हणजे ॲक्टिव्ह राहायचं आहे. ठीक आहे, जर तुम्हाला अजून काही अडचणी वगैरे येत असतील किंवा काही म्हणजे समजत नसेल तर मित्रांनो आपला कमेंट्स बॉक्स आहे, त्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करा, त्याचं उत्तर तुम्हाला तिथल्या तिथं इमिडिएट भेटलं जाईल. बाकी व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, त्यांना पण समजू द्या की बाबा म्हणजे आपलं नाव वगैरे आपल्या लिस्टमध्ये आलेलं आहे आणि आपल्याला त्या ट्रेनिंग सेंटरवर जायचं आहे. वैद्यकीय चाचणीसाठी जी तारीख दिली होती तुम्हाला त्या तारखेला तुम्हाला तिथं कंपल्सरी हजर व्हायचं आहे. सगळे डॉक्युमेंट सोबत घ्या आणि ट्रेनिंगच्या तयारीनं तुम्हाला तिथं पोहोचायचं आहे, कारण की ट्रेनिंग सेंटरवर जर गेलं तर तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे काय नाही ते तुम्हाला मगाशी लिस्टमध्ये आपण सांगितलेलंच आहे. बाकीचे जे अडचणी असतील तुम्ही आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये टाका मित्रांनो. ठीक आहे.